आज मी तुम्हाला कुरडई करण्याची एकदम सोपी आणि वेगळी पद्धत दाखवणार आहे. त्यामुळे तुमच्या कुरडया बनवायला खूप सोप्या जाणार आहे आणि ही पद्धत याआधी कोणी दाखवली नसेल, इतकी सोपी पद्धत आहे. ज्यांना कुरडई जमत नाही त्यासुद्धा ही कुरडई बनवू शकतात. एकदम पांढरं शुभ्र होते, तशीच खायला पण खूप छान लागते. तर ती कशी बनवायची आज मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकतात कुरडई एकदम छान आणि अशी पांढरं शुभ्र आलेली आहे. तर ती कशी बनवायची आज मी ते तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी बघा, इथे मी एक वाटी तांदळाचे पीठ घेतलेले. हे तांदळाचे पीठ जे आपण राशनच्या तांदळाचे पीठ घेतलेले, जे नेहमी भाकरीसाठी वापरतो तेच पीठ मी इथे वापरणार आहे. तर इथे आपल्याला कुठल्याही भांड्याने प्रमाण घेऊ शकतात. तर आता मी इथे एक वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. तर मी वाटीने घेतलेलं पीठ हे आपल्याला एका पातेल्यात ओतून घ्यायचे आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी करून मिक्स करत जायचे. पाण्याचं कुठलंही प्रमाण राहणार नाही, कारण की घट्ट किती पातळ यावर हे मिश्रण राहणार आहे. तर त्यासाठी आपल्याला पाण्याचं कुठलंही प्रमाण न घेता जितकं पाणी लागेल तितकं घालत जाणार आहे आणि किती पातळ किंवा किती घट्ट पाहिजे हे तुम्हाला मी दाखवणार आहे इथे. तर आता आपण हे मिक्स करून घेऊ आणि या पद्धतीने करायचे म्हणजे त्याच्यात गाठी वगैरे काही होणार नाही आणि पाणी यामध्ये थोडं थोडं घालून आपल्याला हे मिक्स करायचे. अजून आपण थोडंसं पाणी घालू यामध्ये आणि परत आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामुळे काय होतात, गाठी पण होत नाही आणि बॅटर पण एकदम परफेक्ट बनलं जातं. इथे आपण राशनचेच तांदूळ वापरले आहे. इथे आपल्याला इंद्रायणी तांदळाचा वापर करायचा नाही, बाकी कुठलेही तांदूळ वापरले तरी चालेल, कारण की इंद्रायणी तांदूळ हे चिकट असतात, त्यामुळे आपली कुरडई व्यवस्थित येणार नाही. अजूनसुद्धा थोडंसं पाणी लागतंय, आपण ते यामध्ये घालून घ्यायचे, कारण की तांदळाला पाणी हे आपण अंदाजेच घालतोय, कारण की कुठले तांदूळ किती पाणी घेईल याचा आपण अंदाज लावू शकत नाही आहे. म्हणून मी तुम्हाला इथे बॅटर किती प्रमाणात ठेवायचं हे दाखवणार आहे. म्हणजे कुठलेही तांदूळ जरी असले तर तुम्ही ह्या पद्धतीने जर बॅटर बनवलं तर तुमचे कुरडई अजिबात फसणार नाही. तर आता बघा बॅटर एकदम व्यवस्थित झालेले बघा, ह्या पद्धतीने पाहिजे, घट्ट पण नाही पातळ पण नाही, जसं आपण पिठलं बनवतो तसंच सेम घट्ट झालेलं आहे आणि ह्याच पद्धतीने पाहिजे. त्यामुळे काय होतं, कुरडई पण खूप छान येते. आता यामध्ये काही साहित्य घालायचं आहे, तर आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालणार आहे आपण. त्यानंतर थोडासा पापडखार घालायचा आहे, त्यामुळे काय होतं चव पण छान लागते आणि आपली कुरडई पण छान फुगते. तर आता आपण हे परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित. बाकी आपलं बॅटर एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. मी तुम्हाला चमच्याने पण चेक करून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की किती प्रमाणात पाहिजे. तर बघू शकतात असं तयार झालं पाहिजे, म्हणजे आपली कुरडई व्यवस्थित येईल. जर घट्ट झालं तर कुरडई त्याची जमणार नाही. थोडंसं पातळ असलं तरी चालेल, पण खूप घट्ट मात्र नको आहे. तर आता त्यानंतर बघा गॅसवर आपल्याला पातेलं ठेवायचं आहे आणि ज्यावरती आपली चाळण बसेल असं पातेलं घ्यायचं आहे. खाली पातेल्यात पाणी ठेवायचं आहे, वरती चाळण ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे ओला रुमाल करून घ्यायचा आहे आणि त्या रुमालावरती आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचं आहे. रुमाल व्यवस्थित पसरून घ्या आणि रुमाल आपण इथे ओला करून घेतलेला आहे, सुका घालायचा नाही आहे. आणि त्यानंतर आपल्याला यावरती हे बॅटर थोडं थोडं घालून सर्व आपण हे घालून घेणार आहे. बघू शकतात तुम्ही. आता आपण हे झाकून ठेवायचे, वरती झाकण ठेवू. 20 ते 25 मिनटं आपल्याला इथे वाफ काढायची. तुम्ही 30 मिनटं काढली तरी चालेल, पण 20 मिनटापेक्षा कमी वाफ काढू नका. तर इथे मी 25 मिनटं वाफ काढून घेतलेली आणि त्यानंतर हे बघा बॅटर एकदम छान असं तयार झालेलं आहे आणि एकदम परफेक्ट झालेलं आहे. आतपर्यंत एकदम व्यवस्थित शिजलेलं आहे आणि मी तुम्हाला दाखवते चेक करून ते शिजले का नाही. तर ते कसं चेक करायचे ते सुद्धा मी तुम्हाला इथे सांगते. तर बघा बॅटर आपले एकदम परफेक्ट इथं तयार झालेलं आहे. आपण इथे काय करायचं आहे, थोडंसं हातावरती घ्यायचं आणि त्याची छान अशी गोळी तयार होते का बघायची. आपल्या हाताला चिटकत नसेल तर समजायचं बॅटर आपलं एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. आता आपण हे खाली उतरून घेऊ, गॅस बंद करायचा आहे. आता इथे आपण बघा एकदम व्यवस्थित तयार झालेले हे. आता आपण इथे हे रुमाल आहे तो आता पकडून घ्यायचे चारी कोपरे आणि आपण इथे खूप गरम येते अजून, तर आपण इथून रुमालाचे जे चार कोपरे आहे ते व्यवस्थित पकडून घेऊ. खूप गरम आहे, रुमाल पण खूप गरम झालेला आहे. आता हे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे, तर आपण हे काढून घेऊ. तर इथे आपल्याला ताट घ्यायचं आहे, ताटावरती हे ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असं आपलं बॅटर इथे तयार झालेलं आहे. तर आता हे झालं आहे की नाही त्याचे अजून एक स्टेप आहे, तुम्हाला दाखवते. ओला हात करून घ्यायचा आहे पाण्याचा थंड आणि चेक करायचं आहे. हाताला जर चिपकत नसेल तर आपलं हे कुरडाईचा चीक छान असा तयार झालेला आहे. त्यानंतर इथे बघा साचा घेतलेला आहे आणि हा बघा शेवयाचा साचा त्यामध्ये घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे पीठ आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. तर जसे लागेल तसं आपण यामध्ये भरून घेऊ. एकदम झटपट होणारी कुरडई आहे. जर तुम्हाला माझी recipe आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर आपण इथे सर्व बॅटर आपण हे भरून घ्यायचं आहे आणि छान एकदम गच्च भरून घेतलेलं आहे मी. आता आपण याला झाकण लावून घेऊ आणि आपल्याला हा साचा सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे बाकीचं जे पीठ आहे ते झाकून ठेवायचं आहे, म्हणजे थंड होणार नाही आहे. आणि नंतर आपण इथे कुठे बॅनरवर किंवा प्लॅस्टिकच्या पेपरवर तुम्ही हे घालू शकतात. तर आपण ह्या पद्धतीने बघा मी कुरडई काढून दाखवते, एकदम व्यवस्थित आलेली आहे, बघू शकतात. अजिबात त्याची तार वगैरे तुटत नाही, एकसारखी येते. एकदम झटपट होणारी कुरडई आहे. जर तुम्हाला वेळ नसेल आणि झटपट बनवायची असेल किंवा खिशी घेऊनसुद्धा तुम्हाला कुरडई येत नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीने करू शकतात. आणि बघू शकता एकदम पांढऱ्या शुभ्र झालेले आहे. मी ह्या एक दिवस छान उन्हामध्ये वाळून घेतलेले आहे आणि एकदम छान कडकडीत वाळलेल्या पण आहे. तर बघू शकतात कुरडई आपली एकदम मस्त पांढरं शुभ्र आलेली आहे. आणि ह्या जर अशाच बनवून ठेवल्या तर वर्ष ते 2 वर्ष हमखास टिकतात. तर आता आपल्याला ह्या काय करायच्या, तळून घ्यायच्या. मी तुम्हाला तळून पण दाखवते. बघू शकतात आकार पण छान आलेला आहे आणि मेन म्हणजे पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या इथे कुरडया तयार झालेल्या वाळून. तर आता आपण इथे कढईमध्ये तेल ठेवू आणि तेल छान तापलेलं आहे. तेलामध्ये मी एक घालून दाखवते तुम्हाला. आणि तेल छान मात्र कडकडीत तापून घ्यायचं, त्यामुळे काय होतं कुरडई लवकर छान अशी फुगते. जर तेल तापलेलं नसतं तर मग कुरडई उठत नाही आणि कुरडईचा आकार छोटा राहतो. म्हणून कधी पण कुरडई तळताना तेल छान कडकडीत तापून घ्यायचं आहे, त्यानंतर कुरडई तळायची आहे. आणि तुम्ही बघू शकतात किती पांढऱ्या शुभ्र आलेल्या आहे कुरडया आणि कुरडईचा आकार पण बघू शकतात तुम्ही. या पद्धतीने आपण सर्व कुरडया तळून घेतलेल्या आहे. आणि हे बघा एकदम पांढरे शुभ्र आपल्या इथे कुरडया तयार झालेले आहे. एकदम छान अशा कुरकुरीत आणि मस्त झालेल्या आहे. तुम्हाला मी बघा एक तुकडा पण तोडून दाखवते. एकदम मस्त अशी कुरडई पांढरे शुभ्र आपली कुरडई तयार आहे. या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. आणि अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करून बघा. एकदम छान अशी पटकन होणारी कुरडई आहे. आणि मी तुम्हाला थोडीशी तोडून पण दाखवते. बघा एकदम छान अशी कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेली आहे. बऱ्याच बायका कमेंट करतात की कशी झाली, कडक झाली की, पण तुम्ही बघू शकता एकदम मस्त झालेली आहे.